सकाळ सकाळ गाडी घेऊन निघलो बीओला. बीओला गेल्यानंतर पहिल्यांदा काय करीत असतोय, पहिल्यांदा बदलीत असतोय डेट स्टॅम्प. आता आजची तारीख होती सत्तावीस ते सत्तावीस तारीख हुडकिली बाबा, सापडत नव्हती पण सापडली. तारीख सापडली आणि लावली आपल्या बीओच्या शिक्क्याला. आता बीओच्या शिक्क्याला तारीख लावली. बीओच्या शिक्क्याला तारीख लावली की काय करायचं असतं, पहिल्यांदा आपलं जे स्टॅम्प बुक असते त्याच्यावर मारीत असतोय स्टॅम्प. स्टॅम्प मारली की त्याच्या खाली मारीत असतोय सही. सही मारून झाली. सही मारल्यानंतर काय केलं की लगेच घेतलं आपलं बीओचं सही पुस्तक असतं या सही पुस्तक घेतलं. बीओच्या सही पुस्तकावर लगेच टाकून दिलं म नाव. नाव टाकल्यानंतर लगेच मारून दिली सही. सही मारल्यानंतर काय केलं, यात बसलो होतो. रोजच्या रोज सही मारली म्हणजे काय होतं आहे, टेन्शन राहत नाही. म्हणजे कोणी आलं आणि काही झालं तरी बाबा आलो होतो, ते लगेच दिलं टायमिंग टाकून. त्यानंतर आलं एक कस्टमर. कस्टमर आलं तर मग करा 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 चांगल्या कडक नोटाच घेऊन आलं. मग काय गाड्याने मोजल्या ना करा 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 नोटा. नोटा झाल्या मोजून. असे बऱ्याच जणांचे पैसे आले होते भाऊ. पैसे आले मग काय घेतले सगळ्यांचे पैसे ठेवून. पैसे ठेवून घेतल्यानंतर काय केल्या, लगेच सगळ्यांच्या भरल्या तर डिपॉझिटचा स्लिपा. आता प डिपॉझिटचा स्लिपा पटापटा पटापटा सगळ्या भरून टाकल्या. आता एक कस्टमर काय म्हणलं की बाबा दे काउंटर स्लिप. त्याने दिले होते छत्तीस हजार रुपये. मग त्याला काय लगेच शिक्का मारून काय केलं, काउंटर स्लिप देऊन टाकली. बाबा घे बाबा, उद्या पासबुक घेऊन जाय. मग काय लगेच घेतलं आपलं दर्पण. दर्पणमध्ये कॅश डिपॉझिट मारायला सुरुवात केली सगळ्यांच्या. कॅश डिपॉझिट मारायला सुरुवात केली तर सर्व्हर काही जास्त चालत नव्हतं. पण काय नशिबाने चालाय झाली सर्व्हर आणि दाना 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 सगळ्यांचेच तीस चाळीस जे व्हाउचर होते ते सगळेच काय केले भरून टाकले. आणि तिथं लगेच लाल पेनाने काय ट्रान्झॅक्शन I D लिहून टाकला आणि खाली लिहून टाकला त्याचा बॅलन्स. आणि त्याच्यावर मारल्या पुस्तकावर दाना दाना एंट्र्या. एंट्र्या मारल्या, त्यानंतर शिक्के मारले पुस्तकावर. आता सगळं झालं. त्यानंतर काय केलं की आर डी जर्नल फिरनल सगळे घेतले भरायला. पहिल्यांदा घेतलं B O journal. B O journal झालं की घेतलं R D journal. R D journal घेतलं आणि आर डी जर्नलवर होत्या पंचवीस हजार आर ड्या भरल्या होत्या. तर लगेच सगळ्या मग पंचवीस आर डीचं लगेच भरून टाकलं जर्नल. जर्नल भरून झालं. जर्नल भरताना काय काय लिहावं लागत आहे, लिहायला लागत आहे की नाव, अकाउंट नंबर, त्यानंतर किती रुपये भरले ते सगळं लिहून टाकायचं. ते लिहिलं. ते लिहिल्यानंतर घेतलं डेली अकाउंट तयार करायला. डेली अकाउंट तयार करून सगळं हिशोब हिशोब लिहिला डेली अकाउंटवर. लगेच मारला त्याच्यावर डेट स्टॅम्प. डेट स्टॅम्प मारून झाला की त्याच्या बाजूला मारला लगेच नेम स्टॅम्प. नेम स्टॅम्प मारून झाला. त्यानंतर काय केलं, मोठं अकाउंट घेतलं. मोठं अकाउंट म्हणजे घेतलं P A six. P A सिक्सला म्हणजे बी ओ डेली अकाउंट. त्याच्यावर काय केलं, दाना दाना सगळ्या एंट्र्या लिहून टाकल्या. कशात किती डिपॉझिट मारले, कशात किती विड्रॉल केलं, सगळं लिहिलं. सगळं झालं. मग सगळं आपला आवरला कारभार आणि काय राहिलं होतं ते सगळं उरकून ठेवून आवरून ठेवून दिलं. शेवटी काय केलं, बी ओ स्लिप जनरेट केलेली असते त्याच्यावर काय केलं, त्याच्यावर लिहिलं सगळा कच्चा हिशोब आणि तिथं लिहिलं टायमिंग आणि किती वाजता ऑफिस केलं क्लोज. मग काय बी ओचा डेली अकाउंट गुंडाळून टाकला आणि काढल्या सगळ्या नोटा. आज लोकांचा झाला होता भरणं जास्त, त्यामुळे नोटा आल्या होत्या बऱ्याचशा, दोनशेच्या आणि शंभरच्या आणि सगळ्याच आल्या होत्या. मग काय सगळ्या मोजल्या. मग लावला त्याला रबर. रबर लावून ठेवून दिला नोटा आपल्यापाशी. आणि मग काय निघता निघता फॅन होता चालू. फॅन होता चालू तर डायरेक्ट करून टाकलं बंद आणि निघलो आपल्या घरी.